सर्वांना मानाचा जय आदिवासी. तर जुन्नर तालुक्यामध्ये जे शिवनेरी किल्ला आहे तिथं आपल्या सोळाशे वीरांनी इथं शहीद झाले आहेत. त्यांना मानवंदना करण्यासाठी एक तारखेला रविवारी हा कार्यक्रम अभिवादनाचा ठेवलेला आहे. तरी महाराष्ट्रातील डांगवण, भिलवण, कोळवण त्या सर्व समाज बांधवांना इथं ज्या शिवनेरीवरती रक्त सांडवले, पवित्र झाली दरा, आजही साक्ष देतो, इतिहास आहे या सह्याद्रीमध्ये आदिवासींचा. या चौथरा म्हणजे अभिवादन करण्यासाठी एक तारखेला सर्व आदिवासी बांधवांनी यायचं आहे. कारण या शिवनेरी किल्ल्यावरती सर्व पंचेचाळीस जमाती आहे, त्या बांधवांनी इथं रक्त सांडवलं आहे. आदिवासींच्या हक्का न्यायासाठी लढाई लढली आहे. हा कोळवण आमचा आहे, हे बावन मावळ आमचा आहे, असा खेमा नायकांनी ही डरकाळी फोडली आणि शरण गेला नाही, झुकला नाही, असा वीर होता खेमा नाईक. त्याच वीराला मानवंदना देण्यासाठी सर्व महाराष्ट्रातून तमाम आदिवासी बांधवांनी आणि सर्व जनतेने यायचं आहे. कारण हा इतिहास आहे शिवनेरी किल्ल्याचा. कारण यायचे आपल्या वीरांना मानवंदना देण्यासाठी, कारण ह्या पूर्वजांनी इथं रक्त सांडवलं. आता मी सर्व समाज बांधवांना आवाहन करतोय की एक तारखेला सर्वांनी यायचे. त्याच्या आधी आपण एक बाईक रॅली काढणार आहे या सह्याद्रीमधून. जुन्नर तालुक्यातील सर्व तरुण वर्गांना, नोकरदारांना, सर्व सर्वच समाज बांधवांना आवाहन करतोय की या रॅलीमध्ये सहभागी व्हायचे. कारण शिवनेरीच्या पायथ्याची एक कोळी चौथराचं बोर्ड आहे, तिथून आपली रॅली निघणार आहे. आता गवारे साहेबांनी जे सांगितलं आहे की रॅलीचा मार्ग सांगितला आहे, ही रॅली शनिवारी चोवीस तारखेला अकरा वाजता सर्वांनी जुन्नरमध्ये जे तिथं फळक आहे महादेव कोळी चौथरा पाटी, तिथं सर्वांनी जमायचं आहे. जय आदिवासी, जय बिरसा, जय राघोजी, जय राया ठाकर, जय जय नाग्या कातकरी.